भीमसेना या संघटनेच्या माध्यमातून आज कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी युवा भीमसेनेच्या विद्यार्थी आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहोत. दहावी व बारावी विद्यार्थ्याचे शैक्षणिक वर्षचे नुकसान होऊ नये यासाठी खाजगी क्लासेस चालू करण्यात यावी अशी मागणी युवा भीमसेनेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सध्याची परिस्थिती पाहता विद्यार्थी हे गजनी चित्रपटातील हिरोसारखे झालेले आहेत. ऑनलाईन शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती काही बराचसा परिणाम झालेला दिसून येत नाही. त्यासाठी शासनाच्या नियमानुसार शासनाने दिलेल्या अटी आणि शर्तीच्या माध्यमातून खाजगी क्लासेस चालू करण्यात यावे या मागणीसाठी आम्ही युवा भीमसेनेच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. दहा डिसेंबरपर्यंत दहा डिसेंबर दोन हजार वीसपर्यंत क्लेस क्लासेसला परवानगी देण्यात यावी या माध्यमातून युवा भीमसेना परिवाराच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये युवा भीमसेना परिवार हे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देत आहे.